माणिकराव, अरे तुझ्या नावातच माणिक, तुझी चमक कधीच कमी होणार नाही. माणिकराव, अरे तुझ्या नावातच माणिक, तुझी चमक कधीच कमी होणार नाही. प्रत्येक मैदानात तुझी कमी भासते, विश्वास आम्हाला तू हार मानणार नाही. प्रत्येक मैदानात तुझी कमी भासते, विश्वास आम्हाला तू हार मानणार नाही. झेंडा पडताच तीन पायावरही तू रान काढलंस. झेंडा पडताच तीन पायावरही तू रान काढलंस, पण लढत अर्धवट सोडली नाही. झेंडा पडताच तीन पायावरही तू रान काढलंस, पण लढत अर्धवट सोडली नाही. खरंच जिद्दीला तुझ्या सलाम वाघा, खरंच जिद्दीला तुझ्या सलाम वाघा, त्यामुळेच गुलाल तुझा कधी तुटला नाही. खरंच जिद्दीला तुझ्या सलाम वाघा, त्यामुळेच गुलाल तुझा कधी तुटला नाही. वाघ जखमी झाला कितीही लढतीत, तो आयुष्याला कधीच कंटाळत नाही. वाघ जखमी झाला कितीही लढतीत, तो आयुष्याला कधीच कंटाळत नाही. तो थांबतो, वेळ घेतो, पुन्हा बाहेर पडतो. तो थांबतो, वेळ घेतो, पुन्हा बाहेर पडतो. दहशत वाघासारखीच तुझीही कधी संपत नाही. दहशत वाघासारखी तुझीही कधी संपत नाही. लवकर बरा हो आणि मैदान गाठ. लवकर बरा हो आणि मैदान गाठ, तुझ्या वाचून मैदानात रंगत नाही. लवकर बरा हो आणि मैदान गाठ, तुझ्या वाचून मैदानात खरंच रंगत नाही. तुझ्यासाठी एकच वाक्य, शर्यत अजून संपली नाही, कारण माणिकराव अजून जिंकला नाही. तुझ्यासाठी एकच वाक्य, शर्यत अजून संपली नाही, कारण माणिकराव अजून जिंकलेला नाही.